ये है गाइस मटन चटका लागला.
ये मटन है, Sorry.
This is pending of seizing, this is seizing.
घाईत आलाय तो, समजून घ्या. त्याची मम्मी म्हणते त्याला आवडलंय बघ, असं किती क्यूट असला बघ.
जेवण एक नंबर, सब कुछ फेल, एक नंबर जेवण.
जल जल.
असतं पप्पा सारखा, पप्पा सारखा. Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर तुमची सगळ्यांची भाऊबीज झाली ना? झालीच असेल, एवढी लेट कोणाची राहते? जर राहिली असेल तर मला सांगा कमेंटमध्ये, कारण माझी राहते, कारण माझी लेकींची, माझी नवऱ्याची आणि मग माझी ना. थोडं दाखव बघ, ही लेकाशी झोपली आहे माझी. यांच्या भाऊबीज झालेले आहेत, सो या झोपा काढतात माझ्या लेकी, पण माझी बाकी आहे आणि ती मी आज सेलिब्रेशन करणार आहे. तर माझा एक भाऊ येऊन गेला गेलाय पनवेलचा, तुम्ही बघितलाच व्हिडिओमध्ये. तर आज माझ्या मामाची मुलं येणार आहेत, तर आपण त्यांच्यासाठी मला बरंच काय काय असं छान असं करायचं होतं, पण पाणीच, पाऊस म्हणजे पाणी नाहीये.
पाणी
माझी दिवाळी खूप बेकार गेली आहे, कारण की पाणीच नव्हतं. माझी साफसफाई राहिली, फराळ मनासारखा मला करता नाही आलाय.
इकडे करते, इकडे घरात नाही.
घरात, हा घरात पाणी नाहीये ना, बाहेर पाणीच पाणी आहे, पाऊसच पाऊस आहे. तुम्हाला मी दाखवते, तुम्ही बघा. तर असं झालंय. तर तरी असू दे, पाऊस पडू दे. माझी पाहुणी आहेत ना, जे भाऊ आहेत ते माझ्या जवळचेच आहेत, इथलेच आहेत, सो आज येणार आहेत. तर कंटिन्यू करा, कारण मज्जा येणार आहे, कारण हे असं कार्टून आमच्या जवळ आहे. सो हा उठ उठ, हिला म्हणा की उठा आणि मम्मीला मदत करा जरा.
ए करते मी आता, ऑडियन्स समोर तरी जलील नको करू मला.
हा <laughs>
गाईज, मी खूप मदत करते ही ना. चार वर्ष भांडी घासून हात झिजले माझे.
ठीक आहे ठीक आहे, चला.
जितना जितना फ्यूचर में पता नहीं ससुराल में करूंगी कि नहीं, पर इधर बहुत करवाई है औरत ने मेरे को.
हे बाबा, माझी एवढी बदनामी. हे बाबा, शी, असं करते मी.
चल.
जोक्स जोक्स गाईज.
हम्म. खरं नका वाटून देऊ हा का.
थोडा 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 करती हूँ मैं काम.
हा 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 हा, असं सांग, नाही तर माझ्या युट्यूब फॅमिलीला वाटेल का मी लेकीचे हाल करते.
मी घरीच नसते, मी कॉलेजला जाते, मी घरी घरी <laughs> नाही गाईज, मी घरीच नसते, मी कॉलेजला जाते, म्हणून अशी मी घरी असली की मी अशी लोळत असते.
हम्म. हा हा
करते मी थोडीशी हेल्प करते तुला, जास्त नाही.
ठीक आहे, चला आता उठ, चला आता कंटिन्यू करा. हा,
आप लोग देख सकते हैं हमारे घर पे पार्टी लाइट है, कैसे जाप झूप हो रही है,
कारण आमचा एक बल्ब असा झापझूप होतोय,
म्हणून असं होतंय गाईस. आजचा मेन्यू पण खूप छान आहे.
त्याची गॅरंटी संपलेली आहे
भाऊबीज आहे, मामासांची मेन्यूची मजा आहे आमची. भारी मेन्यू आहे आज पण guys, enjoy. Menu chicken mutton double double fun. तर आता मम्मीची ऑलमोस्ट तयारी झाली आहे, एक भाजी शिजतीये.
आणि नळाचा जीव चाललाय
हां, पाणी आलंय एकीकडे, ते भरत लावलंय पाणी. आणि बरेच बरेच मिनटं झाली मम्मीने ब्लॉगची क्लिप शूट नाही केली, बोली मी जराशी क्लिप शूट करते.
आणि
आणि आता इथे इथे बघा
मटण ठेवलाय, दाखव.
हे काय आहे, मटन चिकन. ये है गाईज मटन
ये मटन है जो पक रहा है.
शिज रहा है,
शिजिंग शिजिंग पकिंग पकिंग,
pending of शिजिंग. This is आ चटका लागला.
Sorry,
This is pending of शिजिंग, this is शिजिंग.
इधर टेस्ट हो रहा है सब्जी का.
मास्टर शेफ को टेस्टिंग के लिए दिया है, मैं रेटिंग दूंगी. मटन का बाव है गाइस ये.
<laughs>
गरम आहे
हळू हळू हळू
अगं, गरम आहे ना, चटका लागला मला वाटतं पिते. हा,
रस्सा बघ ना, फूक मारून कसा झाला टेस्ट.
रस्सा एकच नंबर झाला,
चांगला झालाय,
खरंच मस्त झालाय.
रस्सा मस्त आलाय. हा, मग आता पाव शिजलाय का फक्त बघ,
झाला बाव गरम आहे
म्हणजे चाव.
गाईज. रस्सा खूप भारी झाला, असं मजा येते,
तिला घाई झाले कधी येतील कधी सगळा होईल असं.
मजा येते.
शिजलाय तसा. ओके ना, ड बंद करू?
हम्म.
ठीक आहे, दाखवते तुम्हाला मी. आपला असा मटण, मटणातला बटाटा आवडतो का सांगा.
हॅलो गाईज, माझा एक भाऊ आलेला आहे, त्याला बाहेर जायचंय, सो तो आधी आलाय. मला माहित नव्हतं. त्याच्या मित्राच्या मुलीचा वाढदिवस आहे.
Camera flip.
राखीची आठवण येते, ताट घेतला का ग? माझा आयांश आला असता, मला माहिती असतं ना.
बरेच दिवस आला नाही ना घरी.
बारीक लावा का असं लावता ना जरा जरासंच का घाईत आलाय तो, समजून घ्या.
ग. गाईस.
हे भावानी भरायचं असतं. हा बहिणीकडून भावाला गिफ्ट.
हा.
हा ठीक आहे, फोटो घे. बाबू, हे आवडलं तुला? आवडलं? छान झालंय,
हो बोल.
छान झालंय ना? मस्त झालं ना? खाऊन दाखव, खाऊन दाखव. त्याची मम्मी म्हणते त्याला आवडलंय बघ, असं किती क्यूट असला बघ. त्याची मम्मी म्हणते त्याला आवडलाय, तो खातो म्हणजे.
बाबा ऐकर ऐकर.
हायकर हायकर
अगं या तो
पप्पा सारखा असतो, पप्पा सारखा, पप्पा सारखा. आणखी एक माझा भाऊ आलेला आहे.
अमोल मामा.
रक्षाबंधन मध्ये तुम्ही आमची कॉमेडी बघितली असेल.
आता भाऊबीज बघा.
आले किरण भाऊ.
मस्त
हलकासा
चांगलं आहे, गोड अजिबात
तुला घे पहिला.
नाही.
मला पण आवडेल ना,
हा खातो.
कधी भाऊजीना भाऊजींचा जोडला तर कधी ऑटो, ट्रेन, ऑटो.
गोड नाही बनवले.
कम्प्युटर.
हम्म.
फोटो घे, इकडे घे अमोल, इकडे.
इकडे.
किरणला मामीने आल्यावर सांगितलं का?
हो, मला भाऊजीने सांगितलं.
हा, मी भाऊजींनाच बोलले किरणला सांगा.
भाऊजींचा जोडला आहे ना फोटो, पण त्यांना उशीर.
जास्त झाला असता. पहिले जाऊन भाऊजीच करतो वरती.
जिम का डर.
चालेल ये ये ते काय ना बाई. आम्हाला कसा बोलतो, चालेल गे. अरे फोटो
गिफ्ट ना मग असाच राहिलाय.
मग मिलिंद पण बोलला का, मिलिंद काय बोलतो, काजू बदाम दिलात का?
हा नाही काय भरलेला दिले ना असा.
खाली दिलाय, भरलेला दिले ना बोलतो असा. हा असे डब्बे आहेत. ऐक ना, त्याला गरम भात पण आण ना. नको नको, मी लागेल घे. मामी तुला काय लागेल ते घे हा, रस्सा बिस्सा
त्याचा काहीच करत नसतो, एवढा भारी जातो ना, पण जे पाहिजे ते
मिला लिंबू.
बसले किती भारी.
बाबा चिकन खा.
बाव देऊ बाव.
हे त्याला समजलं व्हिडिओ करायचे म्हणून. हे तर भांडी आलं बस
बघतो ना कसा.
बस नवाजले तो तो नवाजले
ए मीठ पीठ पाहिजे का? ती भांडी घासते. सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आता माझा नंबर लागलेला आहे. माझा नवरा अजून येतोय. <laughs> अकरा वाजले, मला भूक लागली, मी जेवते.
म्हणून सगळे भावंड पण थांबल्यात त्यांची वाट बघत.
हा सगळी थांबल्यात भाऊजींची वाट बघत. काय काय आम्हाला एवढा वेट नाही होणार, आम्ही जेवण घेतो. या जेवायला. Thank you.
अर्धी भांडी पण घासलेली आहेत.
हा अर्धी भांडी घासून झालेली आहेत शाहूकडून.
काय पाहिजे? बडीशोप.
या पाहिजे काय पाहिजे बघ काय दाखवतो.
काय?
बडीशोप बघून त्यांनी जेवण टाकला, मग तो झाला बंद झाला.
अरे थांब ना, अरे थांब ना, अरे थांब ना.
बडबड पाहिजे ना त्याला.
खोबरा नाही जास्त होत.
हा का वाटूनच नाही पण एवढा त्याचा तुम्ही बनवले ना मग तुला माहिती, पण असं आम्हाला काय नाही वाटत.
हाय गाईस, पप्पा आलेले आहेत.
काय किरण, कधी आला?
काय इकडे दूध.
ए तो आज बघेल काय करायचं, आज जरा वेगळं ड्रेसिंग आहे. आज काय बनलेलं ते
मेडिकल वाला तुम्हाला नोटीस करते, याला विचारता तुमचे भाऊजी कामाला पण येईन ना, गाड्या पण बदलत्या ना, हाय का एवढ्या का ऑफिसच्या गाड्या येईल.
ती आपली गाडी तिथे ठेवायला लागते, ऑफिसच्या आणायला लागतात.
कधी बाईक वरती फॉर्मल जातात तर कधी कार मध्ये.
सगळं जायचं आहे कामावर सकाळी.
काय काय बोलते आरू?
आम्हाला
हॉरर मूवी मी तिला बोललो, मी तर जाम घाबरतो.
चेकिंग आहे व्यवस्थित मेंटेन करेल.
बाबा
एवढ्या लांब
जा, बाय बाय.
चार दिवस झोपणार नाही.
Bye bye
पडग्याला पोचले का फोन करा. ए पडघा क्रॉस केला फोन करा.
बाय बाय.
ए कविता, पडघ्याला पोचल्या फोन करा.
हा, भले वर्ष आले.
हा, पडग्याला बसल्यावर फोन करा.
म्हणून बोलतो ना त्यांना मी आज.
यो बाय यो बघ.
अमोल कधी आला?
कधी झाला मी आठ, सॉरी नऊ ला. सगळं बंद ना.
बोल बोल
तब्येत बघा कशी आली, भरले ना
बोल.
आदले का जाऊ.
अरे मला माहिती तू येणार आहे.
हे आत्ता आल्यात, आता हे फ्रेश होतील मग जेवतील.
म्हणून मी तुम्हाला फोन नाही केला, तुम्ही आले असते का?
तोपर्यंत मी कशी थांबू? आता अकरा वाजले म्हणून मी जेवायला बसले.
सगळं बंद आहे म्हणून मी मनावर नाही घेतला. पुढे
मामा चाललेले आहेत घरी.
बाय.
बाय बाय,
जसं नाही रे लोकांना.
फिर मिलेंगे.
चल ताई.
ए दातात दातात अडकले,
चल बाय.
Let's
दातात अडकले का?
जेवण एक Number केलेला.
drop home. जेवण एक नंबर केलेला.
जेवण एक नंबर, सब कुछ फेल, एक नंबर जेवण.
जल जल्दी बिरयानी ट्रीट पे मिलेंगे.
हा, बिर्या बिर्याणी तर पाहिजे ताई.
बिर्याणी का कमबॅक.
मटन बिर्याणी, मटन बिर्याणी नाही, सॉरी, काय प्रॉन्स
हा, बिर्याणी तर पाहिजे.
मी नाचारी अमोल आहे.
बिर्याणी.
प्रॉन्स.
अमोल सांगू शकतो बरोबर.
चल ताई, Bye bye bye.
Bye bye.
बोललो ना कधी तुम्ही मटण ना आपल्या
घातलंय.
बाईसारखं बनवतो.
आई
अथर्वा, तू नको ना जाऊ.
कंटाळा आता कंटाळा.
नको ना जाऊ.
नाही झाली का पण?
बोल मस्त आत्या, मस्त भाव खाल्ला. बोल मस्त पाहुणचार भारी झाला.
आ. अगं बाई.
हा? असं कर ना मस्त, असं कर, असं कर.
असतं किती म्हणतो.
ए
बाव आवडला का? चिवडा आवडला? बाव आवडला?
अगं बाई, आवडला.
Thank you बोल. Thank you,
Thank you.
बोल
Thank you.
welcome.
बोल बोल पप्पाच्या जोडीला मी दरवर्षी येईन. पप्पाच्या
येशील.
दरवर्षी येईन.
जा दे, भावना पोचल्या.
चल मस्त.
ए दोन्ही भावाले दोन्ही गिफ्ट इथेच विसरून गेले. आता उद्या आई त्यांचं पार्सल पोचवेल. तुमचा gift.
I love you,
आमच्या आर- आरूचा makeup पण बघा गाईज.
I love you बोलतो मला. I love you, I love you too.
अगं bye,
I love you Attu, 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 I love you.
अगं बाय, काय नवजले मामी बोलते.
हे घे आपलं गिफ्ट बस. Thank you बोल तू पण आत्याला.
ते पप्पाने आणलाय का ते मस्त याच्यावर टेबलावर ठेवायचा, काजू बदाम पिस्ता करून मस्त पप्पा बसत जाईल मस्त पैकी.
मिलिंद भाऊ काय बोलले बघा ना, मिलिंद भाऊ काय बोलले,
पप्पा बसच आहे
Milind बोलतो ते भरून दिले ना.
त्या कुठे?
ना. चल ना घरी बाबा, जा घरी, जाम वैतागले
जा जा, बाय करा.
चला बाय बाय.
जाम. चला बाय.
मस्त पाहुणचार, मस्त जेवण छान होता.
तू घे.
नाही, हा माझा भावना उत्तम कुक आहे, त्याच्या हाताला खूप टेस्ट आहे. आमचं काही पण असलं ना का जेवण हाच बनवतो.
नाही नाही, तुम्ही पण तुम्ही मस्त बनवलं होता,
बाय कर ना, बाय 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 बाय
तर मी बनवलेलं जेवण आवडलं तुला?
मस्त होता. भाकर, मटन आणि चिकन, ग्रीन चिकन सॉरी, आणि राईस.
बाय करू याच्यात. बाय.
मजा आली खायला. कधीतरी असं दुसऱ्यांच्या हातचं खायला मजा येते.
हा.
त्याला ना स्वतः बनवतो मस्त जेवण तो.
ते सांगितलं ना.
Bye bye.
तो एक नंबर कुक आहे.
बाय.
मला सोडू, चल तुला सोडते.
हे चल बाय कर बाबू, बाय कर.
भाऊजी बाय.
नाही आता जाम वैतागला पण जाम.
ए दादा नाव दे.
कंटाळा आलाय.
बाय बाय कर, बाय कर, बाय.
Bye.
Bye bye Amol junior Amol, bye bye.
जा जा
चाललोय,
चाललो चाललो.
जा जा.
जा जा. बे आरू गिफ्ट बघून चालले नक्की काय दिले.
ठीक आहे, तुला पण ठेव. हे दे, भाऊ दिलेच नाही याला.
अगं घे, लाजायचं नाही, भार्गवीची बहीण आहे तू.
बाय.
बाय मामा.
ये दीदी, काय बाहेर.
देते देते.
बस ना.
बस ना, तिच्या आवडीचा आयटम आणलाय ना.
मामाने आणलाय भाचीला खाऊ.
काय आणलंय? थांब का, मला घेऊ नको.
तुम्ही का आलेच बघायला?
डॅन टॅडॅन. पप्पा अर्धा अर्धाच बघून गेला. टॅडॅडॅडॅ. तिला देणार नाही, धुवून खाते. गाईज बघा कसं पाकात भरलंय. जिमच्या लोकांनी पण बघावं, असं पाकात असतं हे, असं धुवून खात नाही नळाखाली. बघा गाईज,
गोड जास्त खायचं नसतं.
मग असं धुवून तरी नाही खायचं.
म्हणजे असे
गाईज
हा मग असं पाक विदाऊट पाकात असले ना तर मी तसंच खाते, आणि असे पाकात <laughs> असले की मी धुवून खाते.
घे, चिड्डे चिड्डे चिड्डे.
गप गप नाही, आज नाही चिड्डे, गप तू खा. तू खाल्लं म्हणजे मला लाग, मी खाल्लं.
बावीस बावीस दिवसांनी गेली, डरतोय.
तर माझे भाऊ आलेले आहेत. काय झालेलं माहिती आहे ना, मिलिंद जो आला ना सुरुवातीला, तर त्याच्या मित्राच्या मुलीचा वाढदिवस होता. तर तो म्हणतो मी लगेच जातो ओवाळतो, मी काय जेवायला थांबत नाही, आम्ही मित्र जेवायला जाणार आहोत. मला एवढा जीवाला लागलेला ना काय सांगू, कारण की माझा भाऊ आलाय ना असाच ओवाळून गेला. पण नंतर त्याचा फोन आला की सगळे आलेत का, मी येतोय. मग मला जाम बरं वाटलं असं. तर असं माझं मन हॅप्पी हॅप्पी झालं, तो आला तर मला बरं वाटलं. आणि त्याच्यासोबत माझ्या मावशीचा मुलगा पण आला, अतुल. तर अशी सगळी आली आणि सगळी जेवून गेली. जेवण सगळ्यांना आवडलं. आणि माझी ओवाळणी फायनली, तर फायनली ह्यांची माझ्या लेकींची ओवाळणी झाली होती आणि फायनली माझी पण ओवाळणी आज झालेली आहे.
हाताला काय ते लागलाय.
काय नाही तर झालेली आहे. एक भाऊ माझा आला नाही, रुपया.
रुपया मामा, we miss you.
हां रक्ष हां तो यायला पाहिजे होता त्याला. नाही त्याला थोडं बरं नाही, सो तो आला नाही. सगळं ठरलं होतं, मला बोलला मी इव्हिनिंगला येतो, पण त्याला जरा बरं नसल्याने तो.
आमचा छोटा पेलवान मिष्टी पण नाही आली.
हां मिष्टी पण मामाकडे. त्या ते लोक आले असते आणखी मज्जा आली असती.
तर त्याला बरं नव्हतं सो तो नाही आलाय. पण हा व्हिडिओ आमचा कसा वाटला, ही आमची ओवाळणी, हा ही जगाच्या लेट झालेली भाऊबीज ही कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि बेल आयकॉनची बेल वाजवायला विसरू नका.
आणि कोणीतरी माझ्या मम्मीला सांगा ती जाडी झालेली नाहीये. उठसूट येऊन मला म्हणते शाहू मी जाडी झाली, शाहू मी जाडी झाली, शाहू जाडी झाली.
<laughs> हम्म, झाली जरा गाल माझे गब्बू गब्बू झालेत.
नाही असं काही नाही.
झाली की नाही ते मला कमेंटमध्ये सांगा, जरा धीर येईल मला ऐकायला.
गाल गब्बू असलं मग कोण.
तर कमेंटमध्ये सांगा हा सगळं, आम्ही वाट बघतो कमेंटची. तर तुम्ही आमचा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
आभार.
Bye bye.
Thanks for watching. माझा चष्मा आला. मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में.